हे टोमॅटोचं रान 1 एकर आहे. या 1 एकर रानात योगी जातीची टोमॅटो केल्यात. टोमॅटोचा फड लय जोरात आलता हो. आणि आता याचे एक 2-3 तोडं बी झाल्यात. आणि मध्ये एक 2 दिवस धुकाट पडताना तो फडच हासडला बघा. भरली कच्ची टोमॅटो करायची आहेत म्हणून म्हटलं जरा फडातली कच्ची कच्ची टोमॅटो तर घेऊन जावं. टोमॅटो हे असं पीक आहे की एकदा जर पिकलं तर ऊन मारलं की सगळाच टोमॅटो एकदम तुटा येतोय बघा. आता कालवणापुरती कच्ची टोमॅटो घेतल्यात. ती आता पाट्यावर सौदा करत असेल, तिला आता ही कच्ची टोमॅटो नेऊन देतो की कालवणाला. आता रोज सकाळपारी दुकाट पडतंय, त्यानं माळव्याचा शेंडा बी करपतोय आणि फुलकळी बी पाक जळत्या बघा. त्यानं लय माळव्याचं नुकसान होतं या. कालवणापुरतं टोमॅटो आणि भाकरी संग खायला बीट बी आणल्यात बघ 2-3.
हा बरं झालं आणलं. टमाटोचा फड तर चांगला आहे का हो?
अगं दुखटान जरा वजाडल्यागत झालंय ग आणि शेंडा बी जरा आकडलाय.
टमाटो बी चांगले आहेत की हो?
हे टोमॅटो अजून मस्त भरले अगं.
माल तर आहे ना भरपूर?
माल ढीग आहे टोमॅटोला, पण धुकाट पडलं त्यानं जरा. आता काय करायचं त्याला, निसर्ग आहे ह्यो.
असू दे, आहे माल तर आपल्या इथे नका पदरात चांगला.
हे हाय ह्यो माल पदरात पडतोय.
मग असू दे. मग त्याला आता जरा शेंगदाणा भाजून घ्यायला लागलोय. असं डाग पडत तोवर शेंगदाणा भाजायचे. शेंगदाणा भाजलेत काढून घेतो.
आता जरा वल्ल खोबरं आणि लसूण बी घेतलाय. आता ह्या तव्यात जर भाजून घेतो आणि हे बी जरा चटाचटा भाजून घ्यायचं तव्यात. असं सगळं तव्यात भाजून घेतलाचा की कालवण चवीला चांगलं होतं या.
अगं धूर लय व्हायला लागलाय, जरा बारकी बारकी काटकं वाळलेली मोडून आणू काय ग?
आणि जाऊ जरा नुसती लाकडं पेटणार हो.
होय, जर त्याला बारकी काटकं असली की लगेच पेटते ग.
होय.
अहो ही चिक्कू झाड हिरकडला होतं, त्याला मागच्या वेळी गुरली लागून हे मोडून पडलं आणि आता हे वाळलंय. मग आता ह्याचीच काटकं चार नेतो की मोडून. हे झाड इथं पडलंय की नाही, इथंच वाळायला ठेवलं होतं, मग अजून कवा काढलं याला?
लाकडाच्या डलप्या आहे त्या, तर लगेच पेटत नाही. ते जरा बारीक असं जळण घातलं का नाही की मग पेट धरतंय. तवर लसूण आणि खोबरं बी चांगलं भाजलं. आता हे काढून घेतो. आता हे सगळं गार झाल्याशिवाय पाट्या वाटाय बी येत नाही. तर जरा टमाटर चिरून घेतो.
अगं औषध मारलेलं टोमॅटो असत्या, जरा धुवून घेतो आणि इकडं.
हे बरं, हे घ्या दोन आणा जरा. हे घ्या पाणी. आपण भरलं वांग करायला जशी वांगी चिरून घेतोय तशी टमाटर चिरून घ्यायची. असं टमाटोचे चार भाग केलं का नाही या सौदा बी चांगला भरा येतोय. काय असं, काय असे चार भाग करायचे. अशी सगळी टमाटो चार चार भाग करूनच चिरून घ्यायची. सगळी टमाटो चिरून घ्यायची. टमाटो चिरूस तर जरा खोबरं आणि शेंगदाणे बी गार झाले, जरा पाट्या वाटून घेतो की आता. आधी जरा जरा शेंगदाणा घेऊनच वाटून घ्यायचं आणि मग खोबरं लसूण जरा वाटायचा. सगळं असं भाजून घेतलं का नाही की पाट्या वाटताना मग लवकर बारीक होतं. पाट्या वाटून घेतलेलं खोबरं आणि कूट सगळं एकत्र करून घ्यायचं.
आता ह्याच्यात एक पळी चटणी घालतो, अर्धा चमचा हळद घालायची आणि वरनं जरा मीठ बी घालायचं. वाळलं खोबरं भाजलं का नाही की त्याला तेल सुटते. त्यातच आता हे सौदा सगळा वल्ला करून घ्यायचा आणि ह्याच्यात पाणी घालायचं नाही. आता हे सौदा चिरलेल्या टमाटोत भरून घ्यायचा. असा सगळा सौदा भरून घ्यायचा. असा सौदा दाबून भरला का नाही की फोडणी टाकताना मग बाहेर येत नाही. अशी सगळी टमाटो भरून घ्यायची. अशी सगळी टमाटो भरून घ्यायची आणि भरून राहिलेला सौदा तेलात भाजून घ्यायचा. कढई गरम झाली, आता जरा तेल ओतूयात. आता यात एक चमचा जिरं टाकायचं. आता या तेलात ही भरून घेतलेली टमाटो आधी जरा भाजून घ्यायची. आणि याची जरा असं अबदारीच खालवर करायची. कच्चे टमाटो खाताना तुराट लागतात, म्हणून जरा तेलात भाजून घ्यायची. आता हे टमाटो कशी तेलात चांगली भाजल्यात बघा. आता हे राहिलेला सौदा त्यात घालायचा. सौदा टाकला का नाही की टमाटो भाजताना सगळा सौदा खाली चिकटून बसतो. मग टमाटो भाजल्यावरच मग हे सौदा घालायचा. सौदा बी तेलात चांगलं भाजून घ्यायचा आणि मग त्याच्यात जरा पाणी घालायचं.
बीट निबारवून काढाय आलंय, त्यानं आतनं कसं लाल भडक आहे बघा हे.
आता हे सौदा आणि टमाटो तेलात चांगलं भाजलं या. आता ह्याच्यात जरा पाणी घालायचं. भरल्या टमाटोचं पातळ कालवण चांगलं लागत नाही, म्हणून जरा रबरबीतच करायचं, म्हणजे खाताना चांगलं लागतं. आता जरा टमाटो शिजले का बघतो की. हो काय टमाटो शिजले. भरून केलेली कच्ची टमाटो आता हे खायला तयार आहेत बघ. आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर घालतो.
अगं कच्च्या टोमॅटोच कालवण लय चांगलं झालंय आणि चवीला बी लागतंय म्हणतीस.
अहो ताज्या ताज्या रानात माळवा आणलं का नाही, कुठल्या बी कालवण चवीला चांगलंच होते हो.
हे चवीला एक नंबरच लागायला लागले.
हं.